रेडी का?
Yes.
How's the josh?
Yes sir.
How's the josh?
Yes sir.
हौद जोश म्हणत मी, संकेत आणि अनिरुद्ध निघालो. पहिले आम्हाला जायचं होतं समशेरपूरला, राहुलची गाडी घ्यायची होती. मग तिथून जायचं होतं, तो अगस्तीला होता, मग त्याला पण तिथून घ्यायचं आणि बारी गावात जायचं. मध्ये मध्ये थांबत पण होतो, कारण रस्ता लय इंटरनॅशनल.
तर मित्रांनो, आम्ही इथं थांबलेलो आहे, थोडा ब्रेक घेतलेला आहे, फ्रेश झालोय. आता डायरेक्ट kalsubai, डायरेक्ट बेसला जाणार आहे आपण.
चला माऊली, बसा गाडी.
Chewing gum chewing gum.
त्यानंतर मित्रांनो, आम्ही संपूर्ण प्रवास करून समशेरपूरला आलो. तिथून राहुलची गाडी घेतली आणि तो पुढं टाकीजलाच गेला होता, म्हणजे जिथं रामाचं तीर्थ आहे ना, म्हणजे जटायूसाठी जिथं बाण मारला होता तिथं. मग आम्ही पण तिथं जायचं ठरवलं आणि तिथं गेलो.
कसं वाटतंय माऊली, इथं आलोय आपण, भारी ना? हा?
नमस्कार मित्रांनो, आपण आलोय आज टाकीतला. उद्या आपल्याला सकाळी सकाळी kalsubai शिखर सर करायला जायचंय. तर आज आपले मित्र vishalkadlag ते आलेत आपल्याकडे. मग त्यांची चांगल्या प्रकारे राहायची सोय वगैरे करतोय मी. त्यांना सर्वप्रथम टाकीवरती दर्शनासाठी आणलंय. तर आपण आता कुंडावरती हात वगैरे धुवू, दर्शन वगैरे घेऊ. चला मग बघूया पुढची माहिती.
आदर्श व्यक्तिमत्व. चला व्यक्तिमत्व, चला चला, हात पाय घ्या तुम्ही. इथं तर शेवट खतरनाक आहे रे, इथं पाणी येतंय.
खाली पाण्यात आहे ना पाय ठेवून बसले बरं.
हा.
मासे मस्त. तर पाण्यामध्ये ना खूप सारे मासे आहेत. तर आपण पाण्यामध्ये पाय ठेवून बसल्यानंतर ते आपण मोबाईलवरती बघत असतो, रील्सवरती ते माशांकडून फुट मसाज करून घेतात ना, तर या प्रकारचा अनुभव घेण्याची इच्छा आहे आपली आज. तर चला.
चला घेऊयात. स्टार्ट. ओय, अरे लय भारी वाटतंय मित्रांनो. आता कसं वाटतंय? गार गार वाटतंय. आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय राहुल?
गार गार वाटतंय, गार गार वाटतंय.
चला, कोण काढून दाखी ना नवसाल पावणार गोटा.
एकाने काढलाय पहिले
हा, आता कोण?
कोण काढला आता आपले संकेत भाऊ काढून. संकेत भाऊ, संकेत भाऊ, संकेत भाऊंची इच्छा पूर्ण झाल्या पाहिजे.
संकेत भाऊ, तुम्ही तुम्ही विषय करा आता. माऊलींच्या होणार आहे आता इच्छा पूर्ण. बघू आता, सांगू नका ना गोटा काढी.
सांगू नका बरं का परत कोणाला आता
तर संकेत भाई,
तिला वेळचा ट्राय करत होता ना.
होणार सर. अरे वा,
ये बात.
निघाल निघाल.
हाय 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 हाय, नशिबात हाय.
स्टाईल नाही मारायची तावर, स्टाईल नाही मारायची तावर.
तुम्ही या लय वेळचा ट्राय करत होते ना का? लगेच निघाला होता. मग कोणतरी होतं इथं झोप.
हम्म. होणार होणार. आणि दगड आणलेला आहे राहुलीवर. नवसाला पावणारा गोटा या राहुल सरांनी काढलेला आहे.
तर आपण हा पवित्र दगड जेव्हा त्यातून काढतो त्यानंतर इकडे येऊन आपल्याला या सर्व तीर्थ तीर्थामध्ये त्याला स्नान घालायचं असतं.
हा.
अशाच प्रकारे आपण याला स्नान घालून परत जिथनं काढलाय तिथं परत आपण नेऊन ठेवणार आहे. चला
थोडासाच काढला, आता इकडे यायचं.
मित्रांनो, तिथं नवसाचा दगड होता आणि सगळ्या आपल्या पब्लिकने ना नवसाचा दगड काढला होता आणि ज्यांनी ज्यांनी तो नवस मागितला तो पूर्णच होणार होता. मित्रांनो, हे टाक्याचं खास असं वैशिष्ट्य आहे का जिथं म्हणजे इतकं भारी प्रसन्न वाटतं ना की जटायूसाठी श्रीरामांनी ज्या प्रकारे पाणी पाजलं त्याला, म्हणजे हे आपल्यासाठी एक महत्त्वाचं उदाहरण आहे की कधी माणसाने पाण्याचं पुण्य हे पाण्याचं पुण्य असतंय. मग आम्ही सगळे मस्तपैकी इथं संपूर्ण असं हे घेतलं. मी लहानपणी आलो होतो की रामाने कसा बाण मारला बुवा, काय नेमकी विषय, पण ते पाणी ज्या प्रकारे येतंय ना मित्रांनो, एक नंबर डायरेक्ट. आणि त्याच्यामध्ये ते छोटे छोटे मासे, एवढं भारी वाटलं ना. तर आता देवदर्शन झालेलं आहे, आता कुठे जायचंय भाई आपल्याला?
आता आपल्याला बारावीला मुक्कामाला जायचंय. तिथून सकाळी सकाळी आपण तीन ते चार वाजता वर सॉरी करणार आहे कळसुबाईवरती.
ओके बच्ची, आता भेटू, आता भेटू kalsubai पशी डायरेक्ट. ओके,
ओके.
जर असलं तर बरं होईल बुवा.
आता खराब रोड, चांगला रोड आला आता. काढ का आला हा मग चांगला रोड आता काय बोलतो.
बोल ना बोल ना बोल ना मरू दे, काय नाही. Welcome to Akole म्हण ना
Welcome to Akola, bye bye.
अजून. तर मित्रांनो, आम्ही बारी गावामध्ये पोहोचलेलो इथं आणि आमची सगळी सुविधा इथं झालेली आहे. तर आपली सगळी पब्लिक झोपली इथं व्यवस्थित पैकी. आता पार्टी, आता राहुल सांगन तुम्हाला. राहुल, उद्या किती वाजता आपल्याला चढाई सुरुवात करायची पार्टी?
विशाल, कसं आहे माहिती का, आपल्याला ना वरती जाऊन सनराईज बघायचा आहे, सूर्योदय बघायचा आपल्याला.
हा
तर त्याच्यानुसार मी प्लॅन केलं की आपण तीन वाजता इथून वर चढायला सुरुवात करू, जेणेकरून ते वरती जाऊन बसू शकतो आपण, सूर्योदय होण्याची वाट बघू शकतो.
हा हा
जर झालाच उशीर झाला तर आपल्याकडं हातात वेळ राहणार नाही, त्यामुळे सकाळी तीन वाजता उठून वरती चढायला सुरुवात करण्याचा प्लॅन आहे.
ओके. तर सगळी पब्लिक झोपलेली आहे आपली. संकेत भाई झोपले का तुम्ही? हा, वाईब देता येते काय विषय.
ते झोपलेले पण झोपात त्यांची आत्मा अशी अशी वाईब देऊ राहिली. तिकडे आमचे अनुसर झोपले, ते झोपेत हसताय.
ते मारून झोपलेत ना?
हो, मारून झोपले ते मस्तपैकी.
हा ओके भाई.
ब्रश बिश मारला त्यांनी, बॅगेला चेन मारली, म्हणजे कुलूप मारलं आणि निवांत झोपले.
हा हा ओके मध्ये.
गरज नव्हती कुलूप मारायची, पण त्यांनी मारलंच, आता आपण काय करणार.
राहुल, निघायचं का?
हो नक्की काट्या घेतल्या.
निघाय.
तर आता पावणे चार वाजता आले, लवकरात लवकर इथून स्वारी करण्यासाठी आपण कूच करूयात.
हम्म ओके, चलो.
तर आम्ही घेतोय बालाजीची सकाळी मो चना डाळ का मूग डाळ.
मुग्धा आहे मुग्धा.
तर आम्ही आता निघतोय, पावणे चार वाजतायत. तर आम्ही आता kalsubai शिखराच्या दिशेने वाटचाल करू. संकेत ओके ना?
शेवट रे.
हा ओके.
थंडी आता जास्त लागली.
राहुल तेल लावतोय, थंडी आटत पण त्याला माझं सांग नाही का भाऊ. आपण आता निघू. हा येऊ का? तर फायनली मित्रांनो आम्ही स्टार्ट केलंय. मंजिल अभी बहुत दूर आहे. ही आमची माऊली. चला चला माऊली. तर मित्रांनो आम्ही फायनली आता ट्रॅक चालू केलेला आहे. मंजिल अभी बहुत दूर है, अभी थकना नहीं है, मंजिल पूरी करनी है और मंजिल हासिल ही करनी है. तर आता सगळे मित्र आलेले आहेत आपले. तर कळसू आईचं नाव घेऊ आणि आम्ही आता सुरुवात करतो. ओके.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
तर मित्रांनो अवघ्या तेरा मिनिटामध्ये आम्ही पहिला टप्पा पार केलेला आहे. आणि पहिले कळसू आईचं मंदिर खालचं.
तर अशा प्रकारे आपण पहिला टप्पा अवघ्या पंधरा मिनिटात पूर्ण केलाय. अजून आपल्याला पूर्ण शिखर सर करून जायचंय, खूप वेळ लागणार आहे. तरी थकण्याची इच्छा कोणाचीच नाही, थकणार पण नाहीये. तर चला, आज आपलं स्क्वॉड आहे पूर्ण.
चलो.
चलो
शेवट रे.
kalsubai च्या नावानं. मग विशाल, आपण पन्नास टक्के शिखर सर करून आलेलो आहे.
एकदम भारी वाटतंय. अजून स्टॅमिना ओके मध्ये. आता आपण इथून पन्नास टक्के आता जागीच चढी. तर मग नाद करायचं आहे आपल्याला, आपला स्क्वॉड आणि आपण डायरेक्ट the end का.
end. जय शिवराय.
जय शिवराय.
चला,
राहुल काय विषय?
विषय असा आहे, आपण लवकरच वरती पोहोचणार आहे.
हा
आणि तुम्ही हा मागचा ब्युटिफुल नजारा बघू शकता.
हो भाई साहब.
लवकरच सूर्योदय होणार आहे. आपल्याला सूर्योदयाचा सुखद अनुभव वरतून घ्यायचा आहे.
संकेत आता कसं वाटतंय?
गार गार वाटत.
मित्रांनो आम्ही सगळेजण आहे ना एका मागून एक असे प्रवास करत गेलो, म्हणजे शिड्या चढत गेलो आणि वरती आल्यानंतर एवढं भारी वाटतंय ना, म्हणजे जसं काय स्वर्गातच आलोय. म्हणजे प्रत्येकाने एकदा जाऊन बघितलं पाहिजे kalsubai हा काय विषय ते. Rahul Rahul the end the end शेवट रे.
मित्रांनो, kalsubai देवीचं मंदिर इथं वर आहे. तुम्हाला एक दाखवतो मी, मागे बघा एकदा. विषय खोल रे.
नाद नाद नाद. फायनली वरती पोचलेलो आहे.
मित्रांनो, फायनली आम्ही वरती पोहोचलो. वरती पा पोहोचल्यानंतर हे सूर्योदय ज्या प्रकारे होत होता ना, एवढं भारी वाटत होतं ना का पा कुठं आलोय नेमके असं वाटत होतं. डायरेक्ट सगळ्यांनी एवढा आनंद घेतला. एवढी तीनशे चारशे पब्लिक होती, डायरेक्ट विषय हार्ड.
तर मित्रांनो, आपल्या पाठीमागे kalsubai चं मंदिर आहे. आपण महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखरावरती आलेलो आहे, kalsubai चं दर्शन घेतलेलं आहे. इथे इतका सुंदर नजारा आहे ना विशाल, मी तुला विनंती करतो की आपल्या प्रेक्षकांना आजूबाजूचा नजारा दाखवू.
Finally on the top of Maharashtra.
ये बा.
असं असं इथं वर.
मित्रांनो, kalsubai च्या वरती टॉपला आल्यानंतर आपल्याला असंच वाटतं की महाराष्ट्राचं एव्हरेस्ट हे खरंच खतरनाक आहे आणि आपला सह्याद्री, ज्या डोंगरदऱ्या, जे आभाळ, जे नेचर दिसतंय ते खरंच कुठेच नाही आहे. तर मित्रांनो, शेव व्हिडिओच्या शेवटी व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं खूप सारं प्रेम हे आमच्यापाशी असू द्या, कारण मी पण तुमचं आहे, तुम्ही पण माझे आहेत, आपण सर्वजण एक आहोत. बाय.